मित्रांनो, आजकाल माणूस कोणत्या थराला जाईल हे सांगणे खरंच कठीण आहे. ज्या वयात माळा ओळून हरिनाम करायची वेळ येते त्या वयात काही जण आपल्या वासनांच्या आहारी जाऊन स्वतःचं आणि कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त करतात. सून आणि सासऱ्यामध्ये सुरू झालेला एक घाणेरडा खेळ शेवटी पोलीस ठाण्यापर्यंत कसा पोहोचला, आजची घटना ही ऐकल्यानंतर तुमच्या मनात फक्त एकच प्रश्न उरेल, कलियुगात माणूस कुठल्या थराला जातो? चला तर सुरुवात करूयात आजच्या धक्कादायक कथेला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन स्टोरीचे नोटिफिकेशन येईल. राखी नावाची मुलगी दोन हजार एकोणीस मध्ये जितेंद्र नावाच्या मुलाशी लग्न करते. लग्नानंतर ती सुखाने संसाराला सुरुवात करते. जितेंद्र कामासाठी बाहेर जायचा, त्यामुळे राखी घरी सासू सासऱ्यांसोबत राहायची. सासू सासरे वयस्कर होते, राखी त्यांची काळजी घ्यायची. सकाळी जितेंद्र गेल्यावर राखी घरकामात व्यस्त राहायची, सासू सासऱ्यांची सेवा करायची. रात्री स्वयंपाकाचा ताण तिच्यावर यायचा. सासूच्या आजारपणामुळे तिला रात्री अपरात्री काळजी घ्यावी लागायची. राखी तरुण होती म्हणून सासऱ्याचे पाय दाबायची, त्यांची पाठ चेपायची. दोन हजार वीस मध्ये सासूचे आजारपणामुळे निधन झाले, त्यामुळे राखीवरील काही ताण कमी झाला. आता घरी फक्त जितेंद्र आणि सासरे राहिले. सासरे वयाने मोठे असले तरी ठणठणीत होते. सासू गेल्यावर त्यांनी राखीकडे वेगळ्या नजरेने पाहायला सुरुवात केली. पाय चेपण्याच्या निमित्ताने ते तिच्याशी गैरवर्तन करायचे. राखी एकटी असताना ते तिच्या जवळ जायचे, तिच्या अंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करायचे. राखीने त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण सासऱ्यांचा त्रास वाढतच गेला. राखीने हे जितेंद्रला सांगितलं, पण त्याने तिला शिव्या दिल्या. वडिलांचं ऐक असं तो म्हणायचा. राखीला हे ऐकून धक्का बसला, पण ती शांत राहिली. सासऱ्यांना तिने जवळ येऊ दिलं नाही. सासऱ्यांनी तिला पैसे देऊन जवळ करण्याचा प्रयत्न केला. राखीने ठाम नकार दिला. जितेंद्रने तिला मारहाण सुरू केली. त्रासाला कंटाळून राखी माहेरी गेली. तिथे तिने कुणालाच काही सांगितले नाही. एक महिन्याने जितेंद्र आणि सासरे तिला आणायला आले. सासऱ्यांनी राखीला एकट्यात बोलायचं आहे असं सांगितलं. ते तिला खोलीत घेऊन गेले. तिथे पुन्हा गैरवर्तनाचा प्रयत्न केला. राखीने सावधगिरीने त्यांचा व्हिडिओ काढला. बाहेर आल्यावर राखीने सासरी जाण्यास नकार दिला. जितेंद्र आणि सासऱ्यांनी तिला जीवे मारण्याची धमकी दिली. राखीचे माहेरचे लोक घाबरले. सासरे आणि जितेंद्र दिल्लीला परत गेले, पण सासऱ्यांनी राखीला अश्लील मेसेज पाठवायला सुरुवात केली. राखीने पोलिसात धाव घेतली. तिने व्हिडिओ पुरावा म्हणून दिला. पोलिसांनी जितेंद्र आणि सासऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. लैंगिक छळ आणि बळाचा वापर अशी कलम लावली. आता पोलीस तपास करत आहेत. सासऱ्याचं वय झालं असलं तरी त्याच्या मनातली वाईट वृत्ती गेली नव्हती. त्याला वाटलं पैशाने सून खरेदी होईल, पण राखीने ठामपणे नकार दिला. तिच्या धाडसामुळे सासरे आणि पतीला कायद्याचा सामना करावा लागला. वय कितीही झालं तरी अक्कल असणं गरजेचं आहे, नाहीतर असा गुन्हा घडायला वेळ लागत नाही. धन्यवाद.